हॅलो नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपण आलो आहोत आता काळभैरव मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर आतमध्ये दर्शनसुद्धा मी तुम्हाला देणार आहे आणि दर्शन कसं होतं ते सुद्धा दाखवणार आहे. तर आता फुलं घेतलेत, चला तर मग आतमध्ये दर्शनासाठी. मंडळी, अशी मान्यता आहे की बाबा कालभैरव शत्रूंचा नाश करतात आणि आपल्या भक्तांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. आणि अशी सुद्धा मान्यता आहे की बाबा कालभैरवांना वरदान आहे की महाकालची म्हणजे महादेवांची पूजा करण्याआधी कालभैरवांची पूजा करण्याला महत्त्व दिले गेलेलं आहे. तर उज्जैनला महाकालच्या दर्शनाला आलेले सगळे भक्तजन लोक आहेत ना, तर ते कालभैरवाचं सुद्धा दर्शन घेतात, त्यानंतर महाकालचं दर्शन घेतात आणि नंतर बाकीचे जे मंदिरं आहेत तिथं दर्शनासाठी जातात. तर उज्जैनचं पहिलं नाव हे अवंतिकापूर होतं, आता उज्जैनच्या नावाने ते ओळखलं जातं. शिप्रा नदीच्या पावन तटावर द्वादश ज्योतिर्लिंगामध्ये महाकालेश्वर ज्योतिर्लिंग विराजमान आहे. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी देशातल्या कानाकोपऱ्यातून लोक महाकालेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येतात. असं म्हणतात की कालभैरव मंदिराचे पुजारी ऐश्वर्य गुरु यांनी सांगितलं की कालभैरव हे उज्जैनचे द्वारपाल व सेनापती यांच्या रूपामध्ये त्यांचं आधी पूजन केलं जातं, नंतर महाकालचं दर्शन घेतलं जातं, महाकालचं पूजन केलं जातं. याचा अर्थ असा होतो की महाकालचं दर्शन घेण्याआधी कोतवाल भगवान कालभैरव यांची आज्ञा घेतली जाते, मगच महाकालच्या दर्शनासाठी जातात. त्यामुळं असं म्हणतात की कालभैरवांच्या दर्शनाआधी महाकालचं जर दर्शन घेतलं तर आपलं महाकालचं दर्शन हे अधुरं मानलं जातं. त्यामुळे बाबा कालभैरवांना उज्जैनचे सेनापती असं म्हणतात. बाबा कालभैरव महाकाल नगरीची देखरेख करतात. काळभैरव मंदिरामध्ये दिवसातून 2 वेळा आरती होते. सकाळी 8:30 वाजता आणि संध्याकाळी सुद्धा 8:30 वाजता आरती झाली जाते. आता काळभैरव मंदिरामध्ये काय चमत्कार होतात ते पण मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. तर महत्त्वाचं म्हणजे काळभैरवांना प्रसाद मदिराचा चढवला जातो, म्हणजे मदिरा चढवली जाते प्रसादाच्या स्वरूपामध्ये त्यांना. तर प्रसाद कसा चढवला जातो मदिराचा, एका फुलपात्र्यामध्ये मदिरा घेतात, काळभैरवांच्या समोर नेतात आणि अक्षरशः ती मदिरा गायब झाली जाते सगळ्यांच्या समोर. हा एक मोठा चमत्कार म्हणावा लागेल, कारण अक्षरशः ती मदिरा सगळ्यांच्या समोर ती गायब झालेली असते, त्यामुळं विश्वास बसणं थोडंसं मुश्किल होऊन जातं. आणि काळभैरवांना मदिराशिवाय लाडूचा आणि चुरमुऱ्यांचा सुद्धा प्रसाद दाखवला जातो. तर तुम्ही बघू शकता, आम्ही मंदिरामध्ये आलो तिथं आता दर्शनासाठी. तर देशातल्या कानाकोपऱ्यातून भक्तजन येतात बरं का इथं दर्शनासाठी, खूप गर्दी असते.
तर मंडळी, कालभैरव महाराजांचं आपलं दर्शन झालंय आता. तर आपण जाऊया आता पुढे. तर पुढे कुठला देव आहे, कुठला टूर आहे ते पण मी तुम्हाला पुढं सांगतच राहील. चला तर मग. तर काळभैरवांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि देवाच्या ठिकाणाहून देवाचं साहित्य जर घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्या वेगळ्याच भावना असतात. त्याच्यामध्ये असं वाटतं आपल्याला देवत्व आहे किंवा देवांचा वास आहे असं वाटतं. त्यामुळं मी इथं महादेवांचं डमरू घेतलं छोटंसं. तर महादेवांच्या पूजेसाठी मला घ्यायचंच होतं, हे खूप आवडतं मला हे. तर आपण पूजा झाल्यानंतर वाजवतो वगैरे, तर छोटंसं घेतलं मी, छान वाजत होतं. तर आता आपण पारदेश्वर मंदिराकडे निघूया. चला तर मग. तर पारदेश्वर मंदिर हे एकमेव मंदिर आहे, म्हणजे तिथं पारदचं शिवलिंग स्थापित आहे. तर त्याच्या दर्शनाला आपण जाऊया आतमध्ये. चला तर मग. तर इथे ना पारदेश्वर मंदिर पण आहे आणि आश्रम पण आहे. तर खाली आश्रम आहे आणि थोड्याशा पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर पारदेश्वर मंदिर आहे, म्हणजे पारदचं शिवलिंग आहे. तर हे आश्रम आणि पारदेश्वर मंदिर रामघाटावर स्थित आहे. तर घाटाच्या शेजारीच हे मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता हे सगळं खाली आश्रम आहे आणि अगदी थोड्याशा पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर इथं वरती शिवलिंग आहे. तर असं म्हणलं जातं की पारदचं शिवलिंग हे स्वयं एक सिद्ध धातू आहे, त्याला कुठल्याही प्रकारे सिद्ध करायची गरज नसते. तर पारदच्या शिवलिंगाचं दर्शन केले मात्राने आपले सगळे पाप, त्यानंतर सगळे आपले दुःख दूर होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. तर आपण चला दर्शन करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता विश्वातलं सगळ्यात मोठं पारदचं शिवलिंग आहे हे. याचं वजन आहे 2500 किलो. तर पारदचं शिवलिंग हे स्वयंसिद्ध एक धातू आहे, ते एक स्वयंसिद्ध झालेलं असतं, त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारे सिद्ध करायची गरज नसते. त्याच्या दर्शन मात्राने आपले सगळे कष्ट दूर होतात, दुःख दूर होतात. त्यामुळे पारदचं शिवलिंग आपल्या घरामध्ये सुद्धा आपण स्थापित नक्की करावं, छोटं का होईना.
तर इथं ना तुम्ही बघू शकता काही लोकांना पाणी कसं अर्पण करायचं असतं महादेवांना हे माहीत नसतं. तर शिवलिंगावरती फक्त महादेवच नसतात, तर त्यांचं पूर्ण कुटुंब असतं. ते कसं, तर पहिल्या कोपऱ्याला गणपती बाप्पांना पाणी अर्पण करायचं, दुसऱ्या कोपऱ्याला कार्तिकेय, त्यानंतर मध्ये अशोक सुंदरी, त्यानंतर शिवलिंगाच्या कंठाला माता पार्वतीचं हस्तकमल, त्यानंतर महादेवांना अगदी एकदम शांत संततधार लावायची, महादेवांना पाणी अर्पण करायचं. त्यानंतर उरलेलं पाणी कलशामध्ये टाकायचं असतं. कलशामध्ये सुद्धा महादेवांच्या 5 पुत्रींचं स्थान असतं. असं आपण पाणी अर्पण करायचं असतं महादेवांना. तर मी तिथं ज्यांना माहीत नव्हतं त्यांना पण सांगितलं कसं पाणी अर्पण करायचं महादेवांना, मिस्टरांना पण सांगितलं. त्यानंतर खाटू श्याम आहेत आपले सगळ्या गरिबांचे देवता. तर तिथं पण आम्ही दर्शनाला गेलो दोघं जोडीने, दर्शन घेतलं मस्त. सगळे देवतांच्या मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता इथं सगळ्यांचं सुद्धा दर्शन घेतलं आम्ही. तर पारदचं शिवलिंग हे एक कल्पवृक्षाच्या समान आहे. असं म्हणतात की आपलं कसलंही दुःख असू द्या, पारदच्या शिवलिंगाला आपण एक लोटाभर पाणी जरी अर्पण केलं तर महादेवांना कळतं कोणतं दुःख आहे, कसलं दुःख आहे यांना, ते आपलं दुःख दूर करतात महादेव. आणि आपली अशी कोणतीच मनोकामना नाही जी पारदच्या शिवलिंगाचं दर्शन मात्राने पूर्ण होत नाही. तर इथे सुद्धा लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आहेत खाटूश्याम. तर खाटूश्याम कोण आहेत, त्यांची महिमा काय आहे, ते कोण होते, अगदी थोडक्यात सांगते मी तुम्हाला. तर महाभारतातले पाची पांडव होते. पाचवी पांडवामधला जो भीम होता, भीमाचा मुलगा घटोत्कच आणि घटोत्कचाचा मुलगा खाटूश्याम. तर श्रीकृष्णांनी धडापासून सर वेगळं केलं होतं खाटूश्यामचं, आणि धडापासून सर वेगळं केल्यानंतर म्हणजे मुंडकं वेगळं केल्यानंतर श्रीकृष्णांनी खाटूश्यामला वरदान दिलं की खाटूश्याम नावाने तू प्रचलित झाला जाशील आणि तुझं जे दर्शनाला येतील ते कधीच गरीब राहणार नाही, गरिबांचा मसीहा होशील तू. त्यामुळे खाटूश्यामचं जे मुंडकं आहे फक्त मुंडक्याचंच दर्शन घेतलं जातं, धड नाही खाटूश्यामला. तर खाटूश्यामच्या दर्शनाने गरीब हे गरिबांचा उद्धार होतो आणि गरीब हे गरीब राहत नाहीत, त्यांचा मसीहा म्हणून ओळखल्या जातात खाटूश्याम. तर त्यांचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं, महादेवांची आरतीसुद्धा केली, मला दिवा मिळाला तिथे. तर आणि हे आहे शिप्रा नदी आणि यालाच रामघाट असं सुद्धा म्हणतात. तर या रामघाटावरतीच कुंभमेळा भरतो बरं का. तर देशामध्ये 4 ठिकाणं अशी आहेत त्या ठिकाणी कुंभमेळा भरला जातो. 4 ठिकाणांपैकी हे एक ठिकाण आहे उज्जैनमधलं रामघाट. तर रामघाटसुद्धा याला का नाव दिले गेलेलं आहे, कारण असं बोलतात की श्रीरामांनी त्यांच्या पित्याचं म्हणजे दशरथ राजाचं इथे दाह संस्कार केला होता, त्यामुळे इथं रामघाट असं नाव देण्यात आलेलं आहे या घाटाला. तर जेव्हा इथं कुंभमेळा भरतो ना, तर तेव्हा देशाच्या कानाकोपऱ्यातून साधू संत इथं येतात आणि या घाटावरती स्नान करतात आणि पवित्र होतात. तर तुम्ही बघू शकता हा घाट आहे, इथं लोक येतात आणि स्नान करतात. तर या घाटावरती पूजा अर्चा सुद्धा अजून झाल्या जातात. तुम्ही बघू शकता अजून पूजा चालूच आहेत. तर या घाटावरती पितृदोष, कालसर्पदोष अशा बऱ्याचशा शांत्या सुद्धा झाल्या जातात, पूजा अर्चा केल्या जातात. तर मंडळी आपण केलेलं आहे आता पारदेश्वर मंदिराचं दर्शन. आणि तर व्हिडिओ मी इथंच एंड करते आता, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, ऑलरेडी मोठा झालाच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया ओंकारेश्वरला. चला.